हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 5 online data entry पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण पहिल्यांदा त्याची डेफिनेशन पाहूया. ऑनलाईन डेटा एंट्रीमध्ये प्रामुख्याने वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करणे, ऑनलाईन फॉर्म भरणे, ऑनलाईन डेटा सर्च करणे किंवा आपल्याजवळ असलेला डेटा हा ॲप्लिकेशन, सॉफ्टवेअर किंवा उपलब्ध असलेल्या सोर्समध्ये आवश्यकतेप्रमाणे टायपिंग करणे, भरणे किंवा तयार करणे यास ऑनलाईन data entry असे म्हणतात. म्हणजेच आपल्याजवळ जो डेटा असेल तो आपण ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये भरत असेल किंवा ॲप्लिकेशनमध्ये भरत असेल, वेबसाईटवर भरत असेल किंवा एखाद्या वेबपेजवर जी कंपनीची वेबसाईट असेल त्यावर आपण रजिस्ट्रेशन करत असेल, कंपनीचे ऑनलाईन फॉर्म भरत असेल किंवा एखादा डेटा सर्च करत असेल, तर या सगळ्याला काय म्हणतो आपण? ऑनलाईन data entry म्हणतो. यानंतर आपण पाहणार आहोत ब्राउझर. यात सर्वात महत्त्वाचा ब्राउझर असतो, कारण ब्राउझरचा उपयोग हा आपण ऑनलाईन डेटा सर्च करण्यासाठी करतो, ज्यामध्ये प्रामुख्याने क्रोम असेल, फायरफॉक्स असेल यासारख्या वेब ब्राउझरचा यूज केला जातो. इंटरनेट एक्सप्लोरर हा सुद्धा ब्राउझर मोठ्या प्रमाणात वापरला जातो. इंटरनेटच्या मदतीने आपण या ब्राउझरमधून डेटा सर्च करतो. आता इथं वेबसाईट, ज्यावेळेस आपण एखादा ब्राउझर ओपन करतो त्यातून माहिती सर्च करण्यासाठी काय करतो आपण? एखादी वेबसाईट सर्च करतो, त्याला सर्च केलेली वेबसाईट ओपन करतो. ओपन केलेल्या वेबसाईटवर आपण रजिस्ट्रेशन करणे, ऑनलाईन फॉर्म भरणे किंवा ऑनलाईन डेटा करणे, लॉग इन करणे, लॉग आउट करणे यासारखी डेटा एंट्रीची कामे करावी लागतात. आता यामध्ये रजिस्ट्रेशन करणे म्हणजे काय असतं? कोणत्याही वेबसाईटवर नवीन अकाउंट उघडण्यासाठी त्या वेबसाईटला वर जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागते. जसं की जीमेलचं अकाउंट असेल किंवा एखादं कस्टमर अकाउंट असेल, कोणतंही अकाउंट असेल, जे रजिस्ट्रेशन केल्यानंतर काय करतो आपण, तो ओपन करू शकतो. रजिस्ट्रेशन करण्यासाठी रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरायचा असतो. या प्रकारच्या डेटा एंट्रीचा उपयोग bank account opening, demat account opening तसेच ऑनलाईन एक्झाम फॉर्म मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यानंतर लॉग इन, वेबसाईटवर आधीपासून तयार असलेले अकाउंट पुन्हा उघडण्यासाठी लॉग इनचा उपयोग करतो. जसं की आपण रजिस्ट्रेशन करून जर एखादा अकाउंट बनवलं असेल तर ते आधीपासून अकाउंट असेल, ज्यावेळेस पुन्हा आपण वेबसाईट क्लोज केली नंतर आपण ज्यावेळेस ती वेबसाईट ओपन करू त्यावेळेस आपल्याला पुन्हा डबल रजिस्ट्रेशन करण्याची गरज नसते, कारण आपण आधीच रजिस्ट्रेशन केलेलं असते. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपला युजर ID password मिळतो. त्या युजर ID आणि पासवर्डच्या उपयोग यूज करून आपण काय करू शकतो, त्या वेबसाईटवर आपले आधीपासून असलेले अकाउंट ओपन करू शकतो आणि लॉग इन करू शकतो. तर ओपन असले जे वेबसाईटवर ओपन केलेले अकाउंट आहे ते बंद करण्यासाठी, अकाउंट बंद करणं वेगळं आणि डिलीट करणं वेगळं. अकाउंट बंद हे तात्पुरते बंद असते, ते पुन्हा आपण कधी ओपन करू शकतो आणि अकाउंट डिलीट केल्यानंतर ते अकाउंट कायमचं बंद होते. वेबसाईटवर ओपन असलेले अकाउंट बंद करण्यासाठी लॉग आउटचा उपयोग केला जातो.
त्यानंतर येतो फॉरगेट पासवर्ड. तर समजा आपण एखादं वेबसाईटवर अकाउंट बनवलं असेल आणि त्याचा आपण पासवर्ड विसरलो असेल किंवा युजर ID विसरलो असेल तर ती रिसेट करण्यासाठी काय करतात, नॉर्मली फॉरगेट पासवर्डचा उपयोग केला जातो किंवा रिसेट पासवर्डचा उपयोग केला जातो. याचा उपयोग करून आपण काय करू शकतो, पासवर्ड पुन्हा रिसेट करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण lesson number 5 online data entry म्हणजे काय, ती कशी करायची असते किंवा त्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या पाहिलेल्या आहेत. ही जी फाईल आहे ओपन असली PDF file तुम्हाला जर हवी असेल PDF मध्ये तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घेऊ शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.